सीना नदीला आलेल्या महापुरामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. याचबरोबर जो राष्ट्रीय महामार्ग आहे त्याचा सर्व्हिस रोड आला आहे, त्याचंही नुकसान झालेलं आहे. आपण पाहू शकतो की मोहोळ तालुक्यातील तरडगाव इथं आपण आहोत. हे कोणतंही तलाव नाही, तर हे जे आहे ते सीना नदीला आलेल्या पुरामुळे जो पाण्याचा प्रेशर होता, जो दबाव होता, त्यामुळे जे रस्ता आहे, सर्व्हिस रोड आहे, तो उखडून पडला आहे, निघालेला आहे. आपण पाहू शकतो की कशा पद्धतीने इथे स्थानिक ग्रामस्थ आहेत जे तलावाच्या ठिकाणी ज्या पद्धतीने तलावामध्ये दगड मारत बसतात त्या पद्धतीने ते बसलेले आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की नेमकं ही जी परिस्थिती आहे किंवा हा जो रस्ता उखडलेला आहे तो नेमका कशामुळे उखडलेला आहे. काय सांगाल, तुमचं नाव काय आणि हे कशामुळे झालेलं आहे सगळं?
सर, हा सीना नदीला पूर आल्यामुळं प्रमाणापेक्षा जास्त पाणी आपल्या सीना कोळेगाव बंधाऱ्या बंधाऱ्यातून पाणी भरपूर प्रमाणात आमच्या ह्याच्यात सोडलेलं आहे नदीमध्ये. त्यामुळं ही दुर्दशा आमच्या रस्ते झाली. कसं जायचं लोकांनी, कसं जगायचं, अडचण एवढी आली की काय सांगू नका. लय प्रमाणापेक्षा जास्त अडचण आले. प्रशासनाने विशेष असे लक्ष द्यायला पाहिजे आमच्याकडं. बघा, ही इथं तलाव नसून हा खड्डा झालेला आहे. आमचा जाण्याचा दररोज रो- रोडचा रस्ता आहे. ह्यामध्ये कमीत कमी एक दहा फुटाचा खड्डा, परसाचा खड्डा या ठिकाणी पडलेला आहे. तरी प्रशासनाने विशेष असं लक्ष देऊन चांगल्या प्रकारे इथं रस्ता बनवावा, करावा, याचं विशेष लक्ष द्यावं असं प्रशासनाला नम्र विनंती करतो.
तर आपल्यासोबत आणखी इथले ग्रामस्थ आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात की काय तुमची परिस्थिती आहे इथली झालेली आणि हे कशामुळे झालेलं आहे सगळं?
हे पुरामुळे पाण्याच्या खूप पाण्याच्या पुरामुळे खूप म्हणजे खूप त्रास झालेला आहे शिंगोलीला. हे रस्त्याला खड्डा म्हणा, पूर्ण रस्ता गाव पूर्ण पाण्यात वाहून गेल्यामुळे तुम्हाला सांगतो बरे बरेच नुकसान झालेले. ते शेरड म्हणा मेले, तुम्हाला सांगतो मसर गुरं आणि भरपूर झालेले. त्या गोष्टीमुळं प्रशासनाला आम्हाला एवढं सांगायचं की लवकरात लवकर याची दखल घ्यावी प्रशासनानं, हे आमची प्रशासनाला नम्र विनंती आहे.
काय तुम्ही कुठं बसला इथं, काय परिस्थिती आहे इथली?
ह्या रस्ता पूर्ण तुम्हाला सांगतो येणा जाणारा वाहतुकीचा रस्ता आहे. ह्या आता शिंगोली शिंगोलीवरून तरडगावला जाणारा, इकडे तिऱ्याला जाणारा रस्ता आहे. परत इकडे टाकळीवरून येणारे इथूनच जाते सगळे, शिरापूर राहू द्या, इकडून पूर्ण येणार रस्ता आहे. ही पाण्याच्या पुरामुळे सगळं पाक ही नुकसान झालेले आहे तुम्हाला सांगतो. ही नदीचं पाणी एवढं प्रमाणाच्या बाहेर आले की काय बोलायचं काम नाही.
ही अशी पुराची परिस्थिती झालेली आहे.
काय मागणी आपली प्रशासनाकडे?
प्रशासनाकडे जेवढं नुकसान म्हणजे शेतकऱ्याचे राहू द्या, ह्या पूरग्रस्तात झालेले नुकसान राहू द्या, सगळ्याला सरसकट मिळावं अशी आमची रस्ता ही रस्ता सुद्धा मिळाला पाहिजे प्रशासनाकडून लवकरात लवकर, कारण ही पूर्ण रस्ता बाद झालेला आहे, त्यामुळे वाहतूक पूर्ण त्रास होतोय लोकांना या जायला.
वाहतूक सुरू आहे का?
वाहतूक सुरू आहे की सध्याला तिकडल्या बाजूने वाहतूक सुरू आहे, पण इकडून पूर्ण बंद आहे वाहतूक.
हे होते इथले स्थानिक जे शेतकरी असतील, ग्रामस्थ असतील, यांची इथली परिस्थिती सांगितलेली आहे. आपण पाहू शकतो की हा जो रस्ता होता जवळपास चार ते पाच वेळा झाल्याचं आपण पाहू शकतो. इथं ही जी पहिली लेअर आहे खालची सगळ्यात, ती पहिला रस्ता झालेल्याचं दाखवून देते. ही दुसरी जी लेअर आहे ती दुसऱ्या रस्ता झालेला, ही तिसरी लेअर आणि ही चौथी लेअर आणि त्याच्यावरती आणखीन एक लेअर आहे, ही पाचवी लेअर आपण सांगू शकतो. जवळपास पाच ते सहा वेळा हा रस्ता झाल्याचं इथं आपण पाहू शकतो. पाण्याचा दबाव किंवा पाण्याचा प्रेशर एवढं होतं की अक्षरशः पूर्ण जो रस्ता आहे तो उखडून इथे तलावाचं स्वरूप आल्याचं आपणास पाहावयास मिळतंय. येथे स्थानिक ग्रामस्थ असतील किंवा येथील शेतकरी असतील यांना येण्या जाण्याचा मार्ग आता दुसरीकडून जावा लागत आहे. लवकरात लवकर तात्काळ शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईसह रस्त्याची जी हानी झालेली आहे ती सुद्धा भरून निघावी अशी मागणी स्थानिक शेतकऱ्यांनी केलेली आहे. NavaRashtraसाठी विशाल भांगे, Solapur.